नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की भारतामध्ये नैसर्गिक संपत्ती फार मोठ्या प्रमाणात आहे. अगदी दोन्ही हातांनी निसर्गानं माणसाला भरभरून वरदान दिले. माणूस जसजसा प्रगती करत गेला तस तसा निसर्गाला धक्का लागत गेला. निसर्गाचे नियम पायदळी तुडवू लागला आणि शेवटी निसर्गात तो मानवानं घातलेल्या अनेक गोष्टी निसर्ग परत मिळवू लागला. निसर्गाच्या प्रकोपाला माणसाला अनेकदा सामोरं जावं लागतंय. दुष्काळ, महापूर, सुनामी, भूकंप या माध्यमातून निसर्ग आपलं वर्चस्व वेळोवेळी सिद्ध करतच असतो. असेच एकदा स्वामी समर्थांनी निसर्गाबाबत अक्कलकोटवासियांना अमूल्य असा उपदेश केला होता. तर तेव्हा नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊयात. एकदा अक्कलकोटमध्ये प्रचंड दुष्काळ पडला. खायला अन्न आणि प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती. चातकाप्रमाणे गावकरी पावसाची वाट पाहत होते आणि अखेर गावकरी स्वामींना शरण आले. स्वामी समर्थ महाराजांनी गावकऱ्यांना रेणुका सहस्त्रनाम आणि पर्जन्य सुक्ताचं पठण करायला सांगितलं. स्वामी आज्ञा शिरसावन्य मानून अनेक गावकरी उपासनेला सुरुवात करू लागले. तर दुसरीकडे स्वामी आपल्या एका भक्ताला घेऊन अक्कलकोटच्या बाहेर पडले. अक्कलकोटजवळ असलेल्या एका शिवमंदिरामध्ये स्वामी गेले. तिथल्या शिवाला उद्देशून काय समस्या आहे तुमची, पाऊस का पडत नाही, अशी थेट विचारणा स्वामींनी केली. थोड्या वेळानं स्वामी तिथून बाहेर पडले आणि सोबत घेतलेल्या गावकऱ्याला म्हणाले की आम्ही वळसण गावात पोहोचेपर्यंत पाऊस पडायला हवा. स्वामी वळसण गावामध्ये पोहोचले तरी पाऊस काही पडला नाही. मग स्वामी वळसण गावातील शिवमंदिरामध्ये गेले. पुन्हा एकदा, काय समस्या आहे तुमची, पाऊस का पडत नाही, काय हवंय आपल्याला, अशी प्रश्नांची सरबत्ती त्यांनी सुरू केली. मग सोबत आलेल्या भक्ताला आज्ञा केली की जा, हरभरे घेऊन ये. भक्त गेल्यानंतर स्वामी स्वतः शिवाची उपासना सुरू करतात. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंभो शिवशंभो गिरिजापती शिवानी शंकर शिवशंकर शंभो असा जप त्यांनी सुरू केला. स्वामी आणि गावकरी यांच्या उपासनेमुळे एकदम ढग दाटून आले. पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर मग स्वामी अक्कलकोटला परतले तेव्हा सर्व गावकरी स्वामींच्या चरणी लीन झाले. तेव्हा मग स्वामी बोध करतात की अरे, निसर्ग कोपतो यामागे निश्चितच काहीतरी कारण असतं. मानवाची कर्म याला जबाबदार असतात.
तुम्ही आपल्या स्वार्था आणि सोयीसाठी निसर्गाची विटंबना करता. हिरवी बहरलेली झाडं मुळापासून उपटून टाकता. उन्हाळ्यामध्ये ज्या झाडाखाली विसावा घेता, थंडीमध्ये तेच झाड कापून त्याची शेकोटी करता. मनुष्याची हव्यासी वृत्ती वाढली की निसर्ग कोपू लागतो. निसर्ग कोपल्यानंतर देवाला दोष न देऊन काहीही साध्य होत नाही. मनुष्यांनी न्यायाने वागावं, निसर्गाचा मान राखावा, आपला स्वार्थ आटोक्यामध्ये ठेवावा. ईश्वर कधीही अन्याय करत नाही. माणसानं नियमितपणे ईश्वराची उपासना करावी. कळत नकळतपणे झालेल्या चुकांबद्दल देवांकडे क्षमायाचना करावी. यासाठी भक्ती, नामस्मरण, आराधना हे उत्तम मार्ग आहेत, असं स्वामींनी गावकऱ्यांना सांगितलं. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं स्वामींनी सर्वांना शिकवण दिली की स्वार्थासाठी कधीही निसर्गाची तुम्ही विटंबना करू नका, निसर्गाला त्रास देऊ नका. नक्कीच याचा आपल्याला भविष्यामध्ये फायदा होईल. तर मग स्वामींची ही शिकवण तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.